समाजातील सर्व घटकांना लोकसंख्येच्या प्रमाणात न्याय व हक्क मिळावेत यासाठी जातनिहाय जनगणना करणं गरजेचं आहे काँग्रेस पक्ष व इंडिया आघाडीतील मित्रपक्ष जातनिहाय जनगणना करण्यास कटिबद्ध आहे परंतु भारतीय जनता पक्षाचा जातनिहाय जनगणनेला विरोध आहे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभेत जातनिहाय जनगणनेचा मुद्दा मांडल्याने चात्वन्य व्यवस्थेच्या विचारधारेतून आलेल्या भाजपाच्या अनुराग ठाकूरनी त्यांच्या जातीचा पत्ता नाही ते जातनिहाय जनगणेची मागणी करत आहेत असं वक्तव्य करून या देशातील बहुजन आणि मागासवर्गीयांचा अपमान केला आहे याच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करून बहुजनांचा अपमान करणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा तसेच जातीयवादी वक्तव्य करणाऱ्या अनुराग ठाकूर यांचा निषेध नोंदवण्यात आला यावेळी प्रदेश प्रतिनिधी जेबी यादव सुखदेव घोलप भालचंद्र महाडिक निशिकांत कोळी रमेश इंदिसे शीतल आहेर महिला अध्यक्षा स्मिता वैती ठाणे काँग्रेस प्रवक्ते राहुल पिंगळे सेवादल अध्यक्ष रवींद्र कोळी मागासवर्गीय अध्यक्ष उमेश कांबळे किसान सेलचे अध्यक्ष ऋषिकेश तायडे पर्यावरण अध्यक्ष मनोज टाकवे सांस्कृतिक विभाग अध्यक्ष स्वप्नील कोळी ब्लॉक अध्यक्ष अंजनी सिंग हिंदुराव गळवे राजू शेट्टी जावेद शेख सुरेश भोईर आनंद सांगळे ज्येष्ठ नेते महिंद्र म्हात्रे सुरेश पाटील शिरीष घरत दयानंद एगडे गोपाळ सावंत तसेच प्रसाद पाटील बाबू यादव सुभाष ठोमरे मुन्ना राजौरिया अमरनाथ गुप्ता संजय घाक संगीता कोटल शेनू नायर प्रतिभा मेमन अर्पणा सावंत किशोर कांबळे किरायात मुकादम राज चव्हाण सुमन वाघ आशा मस्के रवी डोळस आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते काँग्रेस पक्षाने जात न्याय जनगणनेचा मुद्दा हा सातत्याने लावून धरलेला होता परंतु राहुल गांधी यांची जात काढून कुठेतरी एस सी एसटी ओबीसीचा अपमान करण्याचं काम कारस्थान भारतीय जनता पक्षाने आणि अनुराग ठाकूर यांनी त्या ठिकाणी केलेला आहे तर त्यांच्या अशा या वक्तव्याचा देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या पंतप्रधान बसलेल्या व्यक्तींनी कुठेतरी निषेध करायला पाहिजे होता परंतु त्यांचं ते वक्तव्य सुद्धा नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत त्याला कुठेतरी त्या ठिकाणी त्यांनी समर्थन देण्याचं काम केलेलं आहे परंतु आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू शकतो की काँग्रेस पक्ष हा बहुजनांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि काँग्रेस पक्षाची ही सातत्याने मागणी राहील की जाता नेहा या जनगणना ही झाली पाहिजे या भूमिकेवर काँग्रेस पक्ष ठाम आहे देशभरात एक लक्षामध्ये घ्या का की काँग्रेस पक्षाने पूर्ण देशभर तीव्र संतापाची लाट याच्या विरोधामध्ये आहे देशभरामध्ये आंदोलन झालेली आहेत भारतीय जनता पक्षाची नेहमीच अशी भूमिका राहिलेली आहे की मूळ मुद्द्याला नेहमी बघायला द्यायची जेव्हा जात नाही आहे जनगणनेवर तुम्हाला बोललं जातं त्यावेळी कुणाची तरी जात काढायची आणि एस सी एस टी ओबीसीचा अपमान करायचा ही दुटात्मी भूमिका ही भारतीय जनता पक्षाची राहिलेली आहे परंतु काँग्रेस पक्ष संसदेमध्ये अशा पद्धती त्यांना सातत्याने न विचारत राहील आणि या केलेल्या वक्तव्याची जर अनुराग ठाकूर जेव्हा भारतीय जनता पक्षाने माफी मागितली नाही तर भविष्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातलं अतिशय उघडं आंदोलन या ठिकाणी केलं जाईल ओवळा भाजीवाडा विधानसभा मतदारसंघातील विकासकामांचे होणार पुढील महिन्यात लोकार्पण आमदार प्रताप सरनाईक यांनी अधिकाऱ्यांसमवेत केला विकास कामांचा पाहणी दौरा विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजत असून पुढील महिन्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्याने निवडणुकीपूर्वी ओवळा भाजीवाडा विधानसभा मतदारसंघांमध्ये होत असलेली विकासकामे लोकार्पण करण्याच्या दृष्टीने आज एक ऑगस्ट रोजी आमदार प्रताप सरनाईक यांनी ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसमवेत पाहणी दौरा केला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ओवळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आह त्यानुसार मतदारसंघात विविध विकासकामे सुरू असून त्यापैकी घोडबंदर रोडवरील गायमुख येथील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौपाटी टप्पा क्रमांक दोन पूर्णत्वास आला असून तेथे ते घाट बांधण्यात आला त्याचं उद्घाटन व टप्पा क्रमांक तीनचं देखील भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे तसेच मोघरपाडा येथील स्मशानभूमी सुशोभीकरण करून गॅस व डिझेलवर चालणारी शवदाहिनी बसवण्यात येणार आहे त्याचबरोबर तेथे पाळीव प्राण्यांना दफन करण्याची जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे मोगरपडाव व कासारवडवली तलावात म्युझिकल फाऊंटन बसवण्यात येणार असून अशा एकूण पाच तलावांचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे तसेच किसनगर येथील मातोश्री गंगूबाई शिंदे हॉस्पिटल आहे त्याचप्रमाणे नळपाडा येथे मातोश्री इंदिराबाई बाबूराव सरनाईक यांच्या नावाने दीडशे खाटांचे कॅशलेस हॉस्पिटल उभारण्यात येत आहे त्याचबरोबर ज्येष्ठ समाजसेविका पद्मश्री स्वर्गीय सिंधुताई सकपाळ तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र देखील उभारण्यात येत आहे मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी पाच तरणतला व पाच फुटबॉल टर्फचं काम चालू आहे तसेच सरखेल कानोजी आंग्रे यांच्या नावाचं उद्यानाचं काम चालू असून तीन ठिकाणी उद्यानांचे देखील काम सुरू आहे उपवन घाटाच्या बाजूला धर्मवीर दिघे यांच्या नावाने जिम खाण्याचं चा काम चालू आहे तर पावसाळ्यात रस्त्यांना खड्डे पडले असल्यामुळे पाऊस थांबल्यावरच लवकरच ते खड्डे बुजवण्यात येतील परंतु कायमस्वरूपी उपाययोजना करण्याच्या दृष्टीने लवकरात लवकर हे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटच करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं तर उपवन येथे घाट बांधण्यात आलेला असून या घाटाला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव देण्यात आहे परंतु तेथे दारूच्या बाटल्या पडलेल्या असताना किंवा तेथे येणाऱ्या तरुण तरुणींकडून घाटाचे पावित्र्य नष्ट करण्याचा प्रयत्न केला जातो या आहे यासाठी उपवन घाटावर गोरगरिबांचा देव म्हणून महतीपूर्ण जगामध्ये आहे अशा विठ्ठलाची एक साठ फुटांची मूर्ती उभारण्यात येणार आहे त्यामुळे आगळेवेगळे पंढरी सरोवर या उपवन घाटात होणार असल्यामुळे तेथे भावनिक वातावरण निर्माण होईल या घाटाला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव असल्यामुळे तसेच विठ्ठलाची मूर्ती असल्यामुळे परिसराचं पावित्र राखलं जाऊन एका चांगल्या समाजाची जडणगडण होण्यास मदत होईल असं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं आहे एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर ठाणे शहरासाठी एक विशेष निधीचं आयोजन केलं होतं आणि एक वेगळे वेगळे प्रकल्प जे ठाणेकरांना अपेक्षित आहे म्हणजे आपण बघितलं आता स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौपाटी टपा क्रमांक दोन आता आम्ही ह्या महिन्यामध्ये उद्घाटन त्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करणार आहोत आणि त्याचबरोबर टप्पा क्रमांक तीनचं भूमिपूजनही करणार आहोत त्यासाठी जवळजवळ दीडशे कोटी रुपयाचा निधी मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे त्यानंतर आपण मोगरपाड्यामध्ये कारोजी आंग्रे यांच्या नावानं आपण उद्यान बनवतो आहे त्याचीसुद्धा पाहणी करायला गेलो होतो मुझेल, मुझेल ले ले कासार वडोली येथे जसं उपोनघाटामध्ये घाटामध्ये म्युझिकल फाउंटन आता बनवलेलं आहे तसंच कासारवडोली आणि मोगरपाडे ह्या दोन्ही तलावांमध्ये म्युझिकल फाउंटनची निर्मिती आपण करतो आहे त्यानंतर आपण ठाण्यातलं दुसरं कॅशलेस हॉस्पिटल जे स्वर्गीय गंगूबाई शिंदेंच्या नावानं एक आहे आणि नळपाड्यामध्ये आता स्वर्गीय इंद्रबाई भाऊराव सरनाईक यांच्या नावानं दुसरं हॉस्पिटल आपण सप्टेंबर महिन्यामध्ये में त्याचं लोकार्पण करतो आहे त्याचबरोबर विविध स्मशानभूमींचं सुशोभीकरण आणि विद्युत वाहिन्या गॅस वाहिन्या आणि त्याचबरोबर प्राणी मित्र संघटनेची मागणी होती की प्राण्यांसाठी अंत्यविधीसाठी कुठे व्यवस्था नाही ती प्रत्येक स्मशानभूमीमध्ये प्राण्यांच्या अंत्यविधीसाठी सुद्धा आपण व्यवस्था करतो आहे जेणेकरून समाजातल्या तळागाळातल्या सर्वसामान्य जनतेला जे आहे ते देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे स्विमिंग पूल पाच ठिकाणी त्याचं काम चाललेलं आहे तेही आपण बघितलं आणि त्याचबरोबर फुटबॉल टर्फ आता तीन ठिकाणी पूर्ण झालेले आहे त्याचंही लोकार्पण आपण लवकरच करतो आहे आज अर्ध्या कामांचीच पाहणी आपण केली आणि उपनला आता ज्या ठिकाणी आपण उभ्या आहोत त्या ठिकाणी साठ फुटाची विठ्ठलाची मूर्ती आपण बसवणार आहोत जेणेकरून पुणेश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या नावानं पावन झालेला हा ओपनचा घाट अजून चांगला प्रफुल्लित होईल चांगलं लोकांना ह्या ठिकाणी वातावरण निर्मिती झालेले दिसेल फाऊंटन म्युझिकल फाउंटन याच्यामध्ये संध्याकाळी सात आठ नऊ वाजताचे वेग वेगवेगळे वे, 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 शो होत असतात याचासुद्धा लोकार्पण आम्ही पुढील महिन्यात माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करणार आहोत आपण आता बाजूला बघितलं सिंधुताई सकपाळांच्या नावानं आपण ति आर्चरी बनवतो आहे म्हणजे प्रशिक्षण तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र जवळजवळ ठाणे जिल्ह्यातले हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी तिरंदाजी प्रशिक्षण करायला येतील आणि कदाचित भविष्यामध्ये जे आता पॅरिस ऑलिम्पिक चालू आहे तशाच पद्धतीनं ठाणेकर एक खेळाडू आपलं पॅरिस ऑलिम्पिक जसं आता आहे तसं ब पुढल्याच ऑलिम्पिकमध्ये आर्चरीचा चा चांगला खेळाडू म्हणून त्या ठिकाणी नाव कमवूल आणि मेडल देशासाठी घेऊन येईल असे हे सगळे विविध प्रकल्प आज आपण पाहिले आहेत आणि त्याचं लोकार्पण आता ह्या पुढील महिन्यात माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करतो आणि ते काम आता अंतिम टप्प्यात आले महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही पांढरे रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक योजनेसाठीचा अर्ज नारी योजनेसाठी भरता येईल ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी ग्रामपंचायत वॉर्ड ऑफिस सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण कोकणात गणेशोत्सवासाठी रेल्वेने जाणाऱ्या ठाणे मुंबईतील चाकरमान्यांची एकच गर्दी उसळते त्यामुळे त्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं आमदार संजय केळकर यांनी याबाबत मंत्रालयाला पत्र दिल्यानंतर कोकणासाठी दोनशे दोन विशेष ट्रेन सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे यामुळे चाकरमान्यांचा कोकण प्रवास आता सुखाने आणि वेगाने होणार आहे कोकणातील गणेशोत्सव आणि ठाणे मुंबईतील चाकरमानी हे नातं तुटे गणेशोत्सवाच्या तीन आधीच कोकणात गावी जाण्यासाठी चाकरमान्यांची जागा आरक्षित करण्यासाठी एकच स्पर्धा सुरू होते मात्र प्रवाशांची संख्या वाढत असल्याने कोकणात जाणाऱ्या उपलब्ध ट्रेन या कमी पडतात त्यामुळे अनेकांना आरक्षण मिळत नाही तर तुडुंब गर्दीमुळे रेल्वेचा प्रवास खडतर आणि हाल अपेष्टा सोसत करावा लागतो हजारो चाकरमान्यांची ही परवड थांबवण्यासाठी आमदार संजय केळकर यांनी वेळीच रेल्वे मंत्रालयाशी पत्रव्यवहार करून विशेष अतिरिक्त ट्रेन उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती त्यांच्या पाठपुराव्याला यश आलं असून मंत्रालयानं त्यांना नुकतेच दोनशे दोन विशेष ट्रेनच्या फेऱ्या उपलब्ध करून दिल्याचं पत्राद्वारे कळवलं सीएसएमटी ते सावंतवाडी अठरा फेऱ्या सावंतवाडी ते सीएसएमटी अठरा फेऱ्या सीएसएमटी ते रत्नागिरी आणि रत्नागिरी ते सीएसएमटी प्रत्येकी अठरा फेऱ्या दिवा चिपळून आणि चिपळून दिवा प्रत्येकी अठरा फेऱ्या सीएसएमटी ते कुडाळ आणि कुडाळ ते सीएसएमटी प्रत्येकी तीन फेऱ्या लोकमान्य टियक टर्मिनस ते कुडाळ आणि कुडाळ ते लोकमान्य टिळक टर्मिनस प्रत्येकी अठरा फेऱ्या लोकमान्य टियक टर्मिनस ते सावंतवाडी वाडी आणि सावंतवाडी ते लोकमान्य टिळक टर्मिनस प्रत्येकी अठरा फेऱ्या तर लोकमान्य टिळक टर्मिनस ते कुडाळ आणि कुडाळ ते लोकमान्य टिळक टर्मिनस प्रत्येकी आठ फेऱ्या याप्रमाणे दोनशे दोन फेऱ्या उपलब्ध करून आहेत या वाढीव विशेष ट्रेनमुळे कोकणात गणेशोत्सवासाठी जाणाऱ्या लाखो चाकरमान्यांचा प्रवास वेगाने आणि सुखाने होणार असून विविध प्रवासी संघटनांनी आमदार संजय केळकर यांचे आभार मानले